नमस्कार, मी माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजचे प्राचार्य सविता वसंत मासाळ बोलते. आपल्या संस्थेची स्थापना दोन हजार बारा तेरामध्ये झाली. सुरुवातीला असं वाटायचं की आपण संस्था स्थापन करतोय, पण ह्या माळरानावरती, मासाळवाडीच्या माळरानावरती संस्था चालेल का? तर ही संस्था चालू करण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे येथे मुलींना शिक्षणासाठी म्हसवडला जाण्याचा प्रॉब्लेम. येथे द झेडपीची शाळा सातवीपर्यंत, पहिली ते सातवीपर्यंत आहे, पण आठवीनंतर मुलींनी जायचं कुठे, काय करायचं? तर इथली लोक, असा प्रॉब्लेम होता मुलींचा की सातवी झाली की त्यांची लग्न करून टाकायची, काही लोक मेंढराकडे जायची किंवा घरी ठेवायची. मग माझं लग्न दोन हजार दहामध्ये झालं. त्यानंतर असं वाटलं की आपण शिकलोय, इथल्या मुलींनी पण काहीतरी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, अशी मनात कुठेतरी भावना व्यक्त होत होती. लहान मुलीं एवढ्या लहान वयात मुलींची लग्न करणं, घरी राहणं म्हणजे मनात कुठेतरी खंत वाटायची की हे कुठेतरी चुकीचं चाललंय, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी माझे मी आणि माझ्या मिस्टरांनी विचार केला की आपण आठवीचा वर्ग चालू करूया. म्हणून दोन हजार बारा तेरामध्ये संस्था मी उभारली आणि बारा तेरामध्ये आठवीचा वर्ग चालू केला. सुरुवातीला आठवीचा वर्ग चालू करताना खूप अडचणींना सामना द्यावा लागला. फक्त इथले मासावडीच्याच मुली शाळेत, मुलं मुली शाळेत येऊ लागले. फक्त दहा बारा पटावरती आठवीचा वर्ग चालू झाला. त्यानंतर नववीचा वर्ग चालू झाला. पण ते सुद्धा लोक मुलींना मुलांना शाळेत पाठवायला नाही म्हणायला लागले. त्यांना पर्सनली आम्ही घरी जाऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. मुलींना शाळेत घाला, कमीत कमी त्यांची दहावीपर्यंत व्हावी म्हणून त्यांना पर्सनली घरी जाऊन आम्ही भेटलो की मुलींना शाळा महत्त्वाची का आहे. तर मुली पण कुठे कमी नाही आहेत. आता मी पण एक लेडीजच आहे, शिकलेली आहे. मग ह्या मुलींनी पण शिकून कुठे कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे, त्यांचं भवितव्य घडवलं पाहिजे. मुलगी मुलापेक्षा कमी नाही हे पालकांना समजून सांगितलं. तेव्हा आता कु तेव्हा आता नववीचे दहावी, दहावीचे दहावीपर्यंत वर्ग चालू झाले. त्यानंतर आम्ही दोन हजार सोळामध्ये इंग्लिश मिडियम चालू केलं. के जी सेक्शन ते दहावीपर्यंत वर्ग चालू केले आणि ते चांगल्या पद्धतीने वर्ग चालू आहेत. आता यावर्षी आपण अकरावी बारावीचे वर्ग चालू करत आहोत. त्याच्यामध्ये आर्ट, कॉमर्स आणि सायन्स हे तिन्ही पण फॅकल्टी चालू करत आहोत. त्याचबरोबर आता दोन हजार सोळामध्ये आपण माणगाव पॅरामेडिकल चालू केले. त्याच्यामध्ये D M L T, radiology technician, nursing हे तीन कोर्सेस चालू होते. यामध्ये पण आपण पहिल्या वर्षापासून आतापर्यंत शंभर टक्के रिझल्टची परंपरा आहे आणि ती कायम चालू राहील असं मी खंबीरपणे सांगू शकते. आता माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज हे म्हसवडपासून जवळजवळ सात ते आठ किलोमीटर आहे. पण अ, या- इकडे मुलं येतील का, हा महत्त्वाचा आम्हाला अडचणीचा प्रश्न होता, की म्हसवड ठिकाणी अ, मुलं कॉलेजला येऊ शकतात, पण अ, मासावडीला येऊ शकतील का? त्यासाठी आम्ही बसची सोय केली. तिथून मुले अ, कॉलेजला इथे अ, आणायला लागलो. सुरुवातीला बारा तेरा मुलांवरतीच कॉलेज चालू झालं. त्यानंतर आम्ही अ, घरोघरी, गावोगावी, अ, प्र अ, तालुक्याच्या बाहेर पॅम्पलेट वाटायला सुरुवात केली, गाड्या पाठवल्या, कॉलेजचे महत्त्व पटवून दिले, कोर्सेसचे महत्त्व पटवून दिले. तेव्हा कुठे आता ॲडमिशन आम्हाला पन्नास पन्नास साठ साठ व्हायला लागले. तर मला अ, ह्या कॉलेजमध्ये पण मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त आहे. पहिल्यापासून मुलांच्या प्रमाणापेक्षा मुलींचं प्रमाण खूप आहे आणि अ, एवढंही मी ठामपणे सांगू शकते की पहिले ते नंबर पहिल्यापासून मुलींचेच आहेत. तर ही मुलगी मुलापेक्षा कुठेच कमी नाहीये. हे हे मी एक स्त्री आहे म्हणून सांगू शकते. आणि मुलींनी, पालकांनी मुलींना मुलांपेक्षा कमी लेखू नये आणि मुलींना स्वतःच्या पायावर उभा करणं ही काळाची गरज आहे. शिक्षकांबद्दल सांगू इच्छिते की पहिल्यापासूनच आम्हाला शिक्षकांचं खूप अ, मोलाची साथ मिळालेली आहे. कारण एक संस्था प्रमुख म्हणून अ, आपण काय करू शकतो, त्यांना सोयी सु सोयी सुविधा आणि त्यांना सांगू शकतो, पण ते पूर्ण अंमलात ही शिक्षकच आणू शकतो. एका विद्यार्थ्याला, मुलांना पायावर उभा करणं एका शिक्षकाचंच काम असतं. पण अ, तेच आम्हाला आमच्या शिक्षकांनी पहिल्यापासून अ, अ, दाखवून दिलेलं आहे. आमच्या क- कॉलेजमध्ये पण टी लेडी जेंट्सपेक्षा टीचरांचं, लेडी टीचरांचं प्रमाण जास्त आहे आणि एवढे ते आपुलकीने आणि कुठलंही काम असो, प्रत्येक टीचर स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे, स्वतःची संस्था आहे असं काम करत असतो. मी मेडिकल क्षेत्रातले, पण संस्था म्हटलं की डी एड, बी एड किंवा ग्रॅज्युएशन होणं कम अ, गरजेचं असतं. पण मी त्या क्षेत्रात अ, माझं ते क्वालिफिकेशन नसतानाही अ, डॉक्टरांनी मला अ, स- प्रत्येक वेळेस प्रोत्साहन देऊन, सपोर्ट करून ह्या क्षेत्रात उतरवलं. त्यामुळं मी आता इथपर्यंत आहे आणि एक संस्था अ, म, स्वतः मॅनेज करत आहे. सर्व अ, संस्थेचा कार्यभार सांभाळत आहे. अ, त्यांना मा- अ, मला त्यांची खूपच अ, मोलाची साथ मिळालेली आहे आणि आता त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत अ, पोहोचलेली आहे. आता तर हे कोर्सेस चालूच आहेत, संस्था योग्यरित्या चालूच आहे. त्याचबरोबर मला अ, खूप इच्छा होती की डी फार्म वगैरे काढायची, पण अ, बघूया फ्युचरमध्ये. पण आहे ते कोर्सेस व्यवस्थित चालू ठेवून अजून पुढे काही करता येत असेल तर अ, मी म, पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करेन आणि मुलांना योग्यरित्या अ, स्वतःच्या पायावर चांगलं घडवण्याचा अ, प्रयत्न करेन. धन्यवाद. माझी संस्था माणगंगा वैद्यकीय व शैक्षणिक संस्था, मासाळवाडी.